मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस.
राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सुरुवात झाली आहे. आपण राहाता शहरामध्ये आहोत. राहाता शहरातील नगर परिषदे सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी सुरू झाली आहे. गेल्या सहा दिवसापासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी सुरुवात झाली आहे. या उमेदवारी अर्ज दाखल करण्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी तीन उमेदवारी अर्ज या ठिकाणी अपक्ष दाखल झाले आहेत. त्याचप्रमाणे नगरसेवकासाठी सहा उमेदवारी अर्ज अपक्ष या ठिकाणी दाखल झाले आहे. शेवटचे आता दोन दिवस राहिलेत, रविवार आणि सोमवार असे मिळून मोजून आठ तास या ठिकाणी शिल्लक राहिले आहेत. मात्र अद्याप राहाता शहरातील महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, अन्य अजून अपक्ष उमेदवार असतील, यांनी या ठिकाणी कुठलेही उमेदवारी अर्ज दाखल केलेले नाहीये. मात्र शेवट या दोन दिवसात मोठी धावपळ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण अनेक उमेदवारी अर्ज अजून दाखल व्हायचे आहेत. हे उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर राहाता शहरातल्या राजकारणाचं सर्व संपूर्ण चित्र स्पष्ट या ठिकाणी होणार आहे.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.